कधी येणार, येते का नाही, वाट बघून कटाळा आला. काय झालं, किती उशीर लावला?
अरे यार, घरी मामा आलेत, भाऊ बहीण आहेत, मम्मी पप्पा आहेत. कसं घरातून निघताना थोडंसं उशीर लागलच ना.
तुझं बरोबर आहे, पण माझं काय व्हायलंय तुला समजतंय का?
ओके यार, आता तरी कशाला लेट करतोय, चल जाऊया.
बरं, चल.
कुठे गेला असेल पोरगा आता? आबा तर तसं सांगून गेले तर भांडणं केली म्हणून. काय कळेना, घरी बी नाही. अवघड आता. एवढ्या नेम्या कोणाकडे जाऊन फोन तर करावा? तर सकाळ सकाळी जातो सावकाराकडे जातो. चला जा, झोप आपला आराम, तर काय पर्याय नाही. झोप तर काय येईना बाबा. काय करावं आणि काय नाही कळणार. आता दिवस कवा उगवायचा काय? झोप बी काय येईना आणि काय नाही. काय करून ठेवला कुठं ना अजून काय कळना पोरानं. अवघड बाजार हा सांग. काय आता होईल ते होईल, बघू आता सकाळीच.
तर फोन कुठं लावा काय कळेना बाबा. सावकारकडे जाऊन येतो आता, फोन तर करतो त्याला.
हॅलो, बोला पाटील, काय म्हणता? होय, कधी? का हो? हां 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 हां, गेलं काय? आता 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 मग हे आता मरते राव चाकरी करून इथंच. अवघड आहे राव मग आता. काय त्याला सांग आता, त्या सांगितलं होतं सदाला, तर आपण तर काय करायचं मग आता? बरोबर, थांबा थांबा, एक 5 मिनिटात आलं सदा, आले, थांबा जरा, करतो मागं.
सावकार जरा फोन द्या की.
काय झालं?
पोरगं जर रात्रीपासून नाही ते जरा फोन तर करावं म्हणलं हो त्याला.
कुठे गेले?
काय माहिती आता, मला माहितीच नाही गेले कुठं काय कळेना. बघू की जरा फोन द्या, लावून द्या मला फोन, मला काय कळत नाही. बघू पोराचा नंबर द्या. रात्रीपासून नाहीच काय कळेना म्हणलं बघावं तर.
कसं घरी नाही का?
काय कुठं गेलं काय कळलं, रात्री नव्हतंच. काय फोन बी करावं तर आपल्यापाशी कुठं फोन, आता सकाळी करावं म्हणून आलो तुमच्यापाशी.
हां हां हां, लागला बा.
हॅलो.
हॅलो,
हॅलो.
अरे कुठं आहे रात्रीपासून नाहीच तू काय?
ते तुम्हाला काल म्हणलं नव्हतं नोकरीची ऑफर आली आहे.
अरे मग सांगायचं करायचं तर नसतंय कोणापाशी तर.
त्याने अर्जंट कॉल केला आणि लवकर ये म्हणून सांगितल्यावर लवकर लवकर गेलो निघून.
अरे मला काय तर कळेना, रात्रभर झोप नाही काय. आता सावकारपाशी आलतो तिथनं फोन केला मी.
हा, नाही नाही, ते अर्जंट कॉल आल्यामुळं कुठं उभारलो बी नाही आणि काहीच नाही.
आता कुठं आहे मग?
आता कंपनीत आहे.
आता कवा येणार आहे माघारी मग इकडे रे?
आता 8-15 दिवस लागते तेव्हा आता तर तिच्यापाशी पोचलोय.
होय,
हा.
बर बरला काय इथं काय सगळं उगाच नाही तिथे डोक्याला ताप व्हायला लागला काय, मला काय गणित कळेना.
नाही नाही, ते अर्जंट कॉल आल्यामुळं गेलो निघून हो.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय. पुन्हा करतो कोणापासून तर मी तो फोन.
बर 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 पाटला.
नीट कर नीट कर नीट कर तिथं काम तर.
हा, करतो.
कोणाला काय बोलू नको, इथं गावाबरोबर लागे ते येड्याने काय बी बोलायला.
नाही नाही नाही, मी तिला सोडून कुठं जातच नाही.
बरं बरं, बघ बाबा, कोणाला सोडून म्हणतो आता?
हा, कंपनीला हो.
असं आहे हं?
हा.
काय मला काय गणित कळेना बाबा तुझं.
नाही नाही, अर्जंट कॉल आला होता, ती कंपनीत काय तर माणसं कमी पडायला लागली होती वाटतं.
बरं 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 बरं. अरे ते म्हणलं मला काय कोण तर मग दुसरंच काय तर बोलायला लागले ते.
हा. ए नाही नाही, कोणावर काय विश्वास ठेवू नका तुम्ही.
बरं बरं बरं, चालतंय चालतंय, ठेवू का मग?
हा.
हो का दादा, कंपनीत गेले म्हण कामाला.
कंपनीत गेले?
हां, कंपनीत गेले म्हण. आताच फोन का 8-15 दिवस लागतं म्हणतो याला आता.
हां, बरं झालं मग गेलं म्हणल्यावर.
आता काय लोक इथं काय बी येड्याने बोलायला लागली, काय लय अवघड वाटायला लागले आता. बरं झालं, जेव्हा पोरगं घरला येईल तेव्हा सगळ्याला सांगायचं बाबा, तोवर काय नाही कोणी काय तर बोलू आता काय.
हां, नाही बरं झालं बरं झालं, कंपनीत गेलं म्हणल्यावर मग बरं झालं.
चालते, जाऊ का मी? जातो जातो.
हां चल चल, जाऊ जाऊ. पाटील बी आलं काय हो? दिसायला पाटील बी. <laughs> पाटील
बोला जावकर,
या गे,
काय चाललंय काय नाही मग?
या या.
बर बर.
काय काय झालं मग त्याचं? काय कोणीकडे गेलं मग?
गेले पळून आणि काय ते ना लय अवघड झालं हो आता ते.
<laughs>
बापाला खरं वाटत ना अजून बी.
आलतंय मायापाशी आताच फोन लावला पोराला, पोरग म्हणते कंपनीत गेलोय मग.
हा हा, कशाचं कंपनी? मी बॅग घेऊन बघितले पळून चाललेलं ना दोघ जण.
<laughs> का 8-15 दिवस लागते तर म्हण आता कंपनीत गेलं म्हण कामाला.
हा, काय खरं नाही आणि बापाला खरं वाटत नाही.
<laughs>
बाबा तुम्ही डोसका आदळून सांगा, काय खरं वाटत नाही
बाप म्हणतो बरोबर म्हण, दमानं काम कर म्हण आता.
त्याला. का नाही पोलीस आल्यावर दारात कळती आता.
कळतं कळतं.
क्या ते त्या पोरीचं आई बाप म्हणले केस केस दा केस करतो म्हणले ते बापावर बिन पोरावर बिन.
हां केस करतो मला. हां तुम्ही ह्याला सोडून आबा आता, नाहीतर ही जाईल निघून अजून त्या गेले म्हणजे.
हा, गुन्हा दाखल करतो. वय ब्या 2 लाख रुपये दिले तर 2 वर्षाच पैसे उचलून बसले.
मग राव तुम्हाला <laughs> त्याला सोडून त्याला आता.
लय अवघड माझा मला पाचावर धारण बसले आता.
<laughs>
सोडत ना आता काय, गाठ घेतो मी आता.
हां
गाठ घेतलं जमत ना आता. ते फायनान्सवाल्याने केस केली आहे.
कुठल्या?
ते मोबाईलचं.
मोबाईलचा कुटाणा करून ठेवला ही त्यादिवशी कसला हाना मारी.
हा.
मग काय त्या सरपंचानं बघितलं, सरपंचानं सोडासोडी केली दोन्ही अंगाड.
आता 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 <laughs> आई का. हा.
मग काय ते आता ती बी येईल, ती बी दोन किशी पडते त्यांच्या नावावर आता.
मोबाईल ना हाय वाटते ह्याच्यापाशी पहिलाच.
हाय नाही, त्या पोरीला घेऊन दिलेला मोबाईल आहे.
आता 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 आता
त्या दिवशी उघड केला पडलंय सगळं पाक.
हा.
ते आता हां मग आता काय करतो, आबाला घेतो.
मग येते ते पोलीस काय सोडत नाही ते बा घेऊन जाते याला. हम्म.
ते आता त्यांचं दोस्त आहे, त्या म्हणलं सरपंच दोस्त आहे त्यांचा, ते घेऊन जातो आबाला मला त्यांच्याकडे, नाही तर मला ती 2 लाखाला बुडवून बसेल.
हा. हम्म हम्म. तसं बी आहे उगं राव.
पोरगं बी जायचं आणि सगळंच होऊन जायचं.
थोडं दिले तर पैसे 2 लाख म्हणले का थोडं झालं का आता?
नाही नाही काय नाही, ते जातो आता सरपंचाला घेऊन जातो त्याच्याकडे.
हा. पैसे कधी येऊन गेले मग घरनं का नाही काय?
काय किती गेले काय?
तुम्ही किती दिले तर?
2 लाख घेतले तर दोन दोन आगाव झाले 2 वर्षापेक्षा पैसे.
हा. मग राव अवघड आहे आता.
आता ते फौजदारचा फोन आलता आता.
आता.
हां आलता माल ते या लागलो मला, ते काय असेल ते मिटवा जा मला.
हा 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 हा.
म्हणून बघू हा या म्हणलं.
नाही तर रूम भेटेल का इथं?
रूम माहित आहे तुला?
अशोक बसल्याचे मिळेल.
भोसले म्हणून नाही त्याकडे मिळालं. बरं.
तुझी पळून आली आहे.
होय का, मला बी तसं वाटलं मॅटर.
त्यामध्ये तर रूम विचारायला ते.
आपल्याला काय करायचं?
राम राम साहेब. काय साहेब येणं केलं?
हा, तुमच्या गावातल्या एका व्यक्तीवर दोन केस पडलेले आहेत, त्यासाठी मी आलोय बरं का.
बर बर, त्या घरी जायचं का?
हा.
ठीक आहे जाऊ. मग सरपंचाला फोन करू हा, बोलून घेऊ हा.
हा, करा की फोन करा.
बरं बरं, सरपंचाला बी घेतो बोलून, तिथं आपण जाऊ हो. मग सरपंचाला फोन करतो, येतील सरपंच.
हा. चालतं चालतं चालतं.
साहेब कशाचं काय आहे?
चालतं ठीक आहे, चला मग.
कोण आहे ते माणूस?
ते आमच्यातला गडीचा साधा मनाचा आहे, त्याचं पोरगा आहे.
बरं बरं, चला मग कुठं बघा, दाखवा मला त्यांचं.
हां चला चला जाऊ घरी चला.
चला बसा.